ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप टाकणारे माणसं असतात त्या समाजामध्ये नररत्न उगवतात आणि ज्या समाजामध्ये कौतुकाचे थाप टाकणारे माणसं नसतात त्या समाजात नररत्न उगवत नसतात. स्वराज्य हे तलवारीच्या पात्यावर नाही तर कौतुकाच्या थापेवर उभा राहिला आहे. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मासाहेब जिजाऊंनी अशी पेटलेली पोरं तयार केली, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण हल्ली काय, हल्ली आपली पोरं पेटता पेटत नाही, नापास होण्याच्या भीतीनं आत्महत्या केला पडून, सातत्यानं नोकरी नाही, भाकरी नाही, याव नाही त्याव नाही, तिकडे रडणं काय आमचं आयुष्य आमचं. सर्वात आधी मासाहेबांनी आणि शिवाजीराजांनी सांगितलं जाताना नीट दाढी तरी करून जा बाबा. इतक्या बारीक सारीक गोष्टीकडं महाराजांनी लक्ष दिलं आणि स्पष्ट सांगितलं महाराजांनी, आयुष्यात कुठेही कधीही न मिळालेली गोष्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर आयुष्यात कुठेही कधीही न केलेलं काम तुम्हाला मित्र करावंच लागेल. त्याच्याशिवाय सहज आणि आयतं काय कुणाला काही मिळत नाही, झगडल्याशिवाय यश हाती येत नाही. हा सगळ्यात मोठा संदेश आहे त्यांचा, सगळ्यात मोठा. नाहीतर बघा ना, एवढा मोठा बलाढ्य अफजल खानाला महाराज काय पळून गेले नाही. आता माझं काही खरं नाही, माझ्या वडिलांना सुद्धा कैद केलं होतं, माझ्या थोरल्या पोराला सुद्धा मारलंय, मी आत्महत्या करतो. काय केलं महाराजांनी? अरे झुंज घेतली मृत्यूशी. आणि मला तर कौतुक वाटते मासाहेब जिजाऊंची, अरे आपल्या विदर्भाची लेक आहे, काय जिगर असेल मासाहेबांची बघा. मासाहेब असं म्हणाल्या, अरे माझ्या नवऱ्याला सुद्धा कैद केलं होतं, माझ्या पोराला सुद्धा मारलंय, मी आत्महत्या करतो, तू नको जाऊ. नाही विचारला प्रश्न मासाहेबांनी, उलट सांगत्या साल्या त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान माहित राजे. पण राजेच मासाहेबांच्या पाया पडताना म्हणाले, मासाहेब खान बलाढ्य, याला कदाचित जर आम्ही खानाच्या तावडीतून जिवंत परत नाही आलो तर. आणि तशा मासाहेब कराडल्या, अरे नाहीच परत आला तर ही जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून, जा मेला तरी चालेल. छत्रपती शिवराय घडतो ना ते अशा संस्कारातून. हल्ली आपली पद्धत बदलली हो. हल्ली आमचा मुलगा हिला विचारतो, आई सायकल शिकू का? नको, पडशील. आई खेळायला जाऊ का? नको, धडपडशील. आई पोहायला जाऊ का? नको, बुडशील. मग करू काय? तर टीव्ही बघ. अरे बरं झालं त्या मायसाहेबांच्या काळात टीव्ही चॅनल नव्हते, नाहीतर अजब प्रेम की गजब कहाणी ऐकून महाराजांचं काय झालं असतं, हा संशोधनाचा विषय आहे. त्यावेळेला मासाहेबांनी रामकृष्णांच्या गोष्टी महाराजांना सांगितल्या म्हणून महाराजांनी स्वराज्य घडवलं. आपल्या पोरांच्या वाट्याला कोणत्या गोष्टी येतात, आपली पोरं काय घडवणार? मागच्या महिन्यात मी नांदेडला गेलो, तिथलं स्नेह संमेलन आणि त्यात कवी संमेलन. मी म्हटलं चांगली तर्रेबाज जिगर-, जिगरबाज पोरं असतील.
चांगलं धगधगत काय काव्य कानावर पडेल, देशभक्तीनं रसरसलेलं असं ज्वलन ज्वलांतीचंच काव्य कानावर पडेल. मग मोठा सावरून बसलो. मग मी एक तरुण कवी उठला, त्यानं त्याची कविता चालू केली. किती मारू मी फेऱ्या, किती मारू मी हाका ग, या जगात नाही माझी दुसरी आता कुठेही शाखा ग. म्हणलं घ्या, बँकेच्या शाखा ऐकल्यात, दुकानाच्या शाखा ऐकल्यात, या पठ्ठ्यानं हृदयाची शाखा काढली. काय सर्जनशीलता आहे बा. म्हणलं प्रकरण एवढ्यावर थांबेल तर नाही, त्याच्या कवितेला उत्तर द्यायसाठी एक तरुण कव्या कवयित्री उठून उभा राहिली आणि तिनं तिची कविता चालू केली. कशाच मारतो फुकाच्या असल्या लंब्या चवड्या वातारे, तुझ्यासारखे किती झुलवले अशीच येता जाता रे. म्हणलं पूर्वी आपली पुन्हा मातीसाठी मरायची, आता आपली पुन्हा पुन्हा कोणावर मरताय, काही नियम नाही, काय प्रवास चाललाय तेच कळत नाही. अरे योग भगवान श्रीकृष्ण बरोबर गेला, त्याग मावळ्यांच्या बलिदानाबरोबर संपलं, आता फक्त भोग. परवा ते दिल्लीचं प्रकरण घडलं, काल मुंबईच्या शक्तिमॅनचा निकाल लागला. अरे कोणतेही वृत्तपत्र काढा, कोणतेही चॅनल लावा, अरे बलात्काराशिवाय बातम्याच नाही हो. मला सध्या कळत नाही आपल्या देशात दुसरं काय घडतच नाही काय काय. अरे जेव्हा स्वातंत्र्याची किंमत कळत नाही त्याला स्वातंत्र्य म्हणजे स्वराज्याला वाटायला लागतं, मग जे घडू नये ते घडतं. तो प्रकार चाललाय सध्या. अरे शिवाजी महाराजांनी सुद्धा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस वर्षाची पोरं गोळा केली, त्याच्या उरा स्वराज्याचा महामंत्र पेरला आणि तुफानासारखी धुमाकूळ करत राहिली, वाऱ्यासारखे गोंगाट राहिली. एकच नारा समोर आली का पाया तडी अंगार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार म्हणून धुमाकूळ करत राहिली. अरे उद्ध्वस्त केला आयुष्य, कुर्बान केलाय संसार. का यांना बायका बरोबर नव्हती, अरे यांना मान नव्हता, यांना भावना नव्हत्या, अरे आपण कोणावर तरी प्रेम करावं असे यांना वाटत नव्हतं. मग का आणि कशासाठी? तर उरा ध्येय होत. सारी ऊर्जा त्या ध्येयाप्रती खर्ची घातली. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर औरंगजेब कोणी साधा नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं राज्य, आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे आपल्या शिवरायांचं स्वराज्य. काबूल पासून कंधार पर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत असा औरंगजेबाच्या राज्याचा विस्तार आणि आपल्या शिवरायांचं स्वराज्य अवघ साडेसहा जिल्ह्यापुरतं पसरलेलं आपलं स्वराज्य. औरंगजेबाचा नुसता वार्षिक महसूल त्या काळात साडेतीनशे कोटी रुपये आणि आपल्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसा बसा एक कोटी रुपये. औरंगजेबाच्या नुसत्या सरदाराची संख्या साडे चौदा हजार आणि प्रत्येक सरदाराच्या हाताखाली पन्नास हजाराची फौज म्हणजे साडे चौदा हजार गुणिले पन्नास हजार एवढं त्याचं लष्करी सामर्थ्य. आणि आपलं कसं बसं अवघं पस्तीस हजार. म्हणजे औरंगजेब मनभर आहे.
आणि स्वराज्य हे कणभर आहे. मग ह्या मनभर औरंगजेब कर्ब स्वराज्य चिरडाला का टपलाय? अरे हयातीची छत्तीस वर्ष घालवली त्यानं, छत्तीस वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचं आहे, स्वराज्य नेस्तनाबूत करायचं आहे, स्वराज्य संपवायचं आहे. अरे स्वराज्यच का, स्वराज्यच का? तिकडे इराणच्या शाब्बास तसाच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, अरे स्वराज्यच का? त्यांनी याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रकात लिहिलं आहे. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य दुर्राणीचं आहे, विजापूरचं राज्य निजामशहाचं आहे, गोलकुंडाचं राज्य कुतुबशहाचं आहे, पण या महाराष्ट्रातलं स्वराज्य हे कोणत्या राजा, सुलतान, सम्राट अथवा बादशाहाचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं पाहत नाही. हे सगळ्यात महत्वाची या स्वराज्याची दोरी. महत्व.